सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, S H V R नेमकं काय आहे? देशातल्या प्रत्येक शाळेला एस एच व्ही आरमध्ये नोंदणी करणं बंधनकारक आहे आणि शाळेंचं पाच रेटिंगमध्ये यामध्ये मूल्यांकन होणार आहे. नेमकं हे S H R काय आहे, याच्यात शाळेंना काय करायचं, एन एन ई पी दोन हजार वीसनुसार याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर बघूया आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षात ऑनलाईन जाऊ आणि बघूया S H V R काय आहे, की जे स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग. तर बघूया. तर यासाठी सगळ्यात अगोदर आपण मित्रांनो ऑनलाईन जाऊया. बघा इथं आलोय आपण, कुठल्याही ब्राउझरमध्ये जा, आपण गुगलमध्ये आलोत आणि इथं बघा, इथं टाका S S H V R dot education dot G O V dot in ही त्याची वेबसाईट आहे मित्रांनो. याला या वेबसाईटवर येता क्षणी आपल्याला या पद्धतीनं पेज दिसणार आहे. बघा या पद्धतीने इथं आपण आलोत, या पद्धतीनं आपल्याला इथं पेज दिसलं. आता इथे आपल्याला इंग्रजीमध्ये जर प्रॉब्लेम येत असेल, ही सगळी माहिती भरायला येऊ शकते बऱ्याच शाळांना. इथं दोनच भाषा आहे मित्रांनो, इंग्रजी आणि हिंदी. तर आपण इथं हिंदी करू शकतो. हे बघा झालं हिंदी. या पद्धतीनं या आपल्याला भाषा हिंदी करता येते, इंग्रजी असेल तर. इथं बघा ही जी साईज आहे अक्षराची, ही साईज देखील आपल्याला वाचायला त्रास होत असेल तर ही देखील वाढवता येते, लहान पण करता येते या पद्धतीनं. बघा इथं काय दिलेलं आहे, प्रधान पंतप्रधानांचा इथं संदेश आहे, हर नागरिक को अपने आसपास को साफ सुथरा रखने का संकल्प आदत के तौर पर लेना चाहिए, न कि केवल किसी कार्यक्रम की वजह से. नरेंद्र मोदी ये त्यांचं स्लोगन दिलेलं आहे, इथं त्यांचा संदेश दिलेला आहे, स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन S H V R. तर बघूया आपण याच्यामध्ये काय आहे नेमकं, काय आहे S H V R K बारे में इथं दिलेलं आहे. स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन S H V R एक ऐसा सशक्त माध्यम है जो छात्रों में राष्ट्रीय शिक्षा नीति दो हज़ार बीस की परिकल्पना के अनुरूप जल स्वच्छता, पर्यावरण जागरूकता, संसाधनों के संरक्षण से संबंधित मूल कर्तव्य, नागरिक कौशल्य और मूल्यों को विकसित करने का अवसर प्रदान करता है. S H V R package जल, शौचालय, साबुन से हाथ धोना, संचालन एवं रखरखाव, व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण, जीवन शैली मिशन गतिविधियां इत्यादी माहिती इथं दिलेली आहे मित्रांनो.
S H V R सर्वेक्षण में भाग क्यों ले? तर स्वच्छ प्रथाओं, बेहतर स्वच्छता और राष्ट्रीय मान्यता के साथ अपने विद्यालय को सशक्त बनाने के लिए, स्वच्छता की खामी और सुधार के क्षेत्रों की पहचान करने के लिए, शिक्षा मंत्रालय से संशोधन और एस ओ पी प्राप्त करने के लिए, अपने विद्यालय के स्वच्छता मानकों को बढ़ावा देने के लिए और जिला, राज्य और राष्ट्रीय स्तर पर मान्यता प्राप्त करने के लिए. याच्यामध्ये का भाग घ्यायचा आहे, तर हे चार कारणं दिलेले मित्रांनो. आपण भाग का घ्यायचा और जाने, याच्यात खूप महत्त्वाचं आपल्याला इथं माहिती मिळणार आहे S H V R के बारे में. स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग S H V R राष्ट्रीय शिक्षा नीति दो हज़ार बीस के तहत परिकल्प जल स्वच्छता और स्वच्छ संसाधन संरक्षण सहित पर्यावरण जागरूकता के साथ छात्रों के बीच प्रासंगिक मौलिक कर्तव्य, नागरिकता कौशल्य और मूल्यों के विकसित करने का एक तैयार अवसर प्रदान करता है. S H V R package में शामिल है पानी, शौचालय, साबुन से हाथ धोना, परिचालन और रखरखाव, व्यवहार परिवर्तन और क्षमता निर्माण, मिशन लाइफ गतिविधियाँ. इसके मुख्य कार्य है आई सी टी उपकरणों का उपयोग करके प्रभावी निगरानी, व्यवहार परिवर्तन संचालन, नए वित्त पोषण विकल्प और साझेदारी बनाना. S H V R आधारित स्थिति विश्लेषण, स्कूल स्तर के स्वच्छता कार्य योजना एस ए पी के विकास विकास के लिए बुनियादी ढांचे और सेवा स्तर के अंतर की पहचान करने में सहाय्य है, जैसे कि समग्र शिक्षा के तहत परिकल्पित है. मित्रांनो, हे जे S H V R आहे, हे S H V R सगळ्या शाळेसाठी लागू आहे, ग्रामीण, शहरी या सगळ्या शाळेंना लागू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, S H V आरची एक संकल्पना आपल्या डोक्यात पटकन इथं बसणार आहे. बघा, स्वच्छ विद्यालय पुरस्कार एस व्ही पी दोन हजार एकवीस बावीसला आपण स्वच्छ विद्यालय पुरस्कार ही योजना राबवली होती. एस व्ही पी स्वच्छ विद्यालय पुरस्कार में सभी राज्यों और केंद्र शासित प्रदेशों से लगभग आठ पॉइंट तेईस लाख स्कूलों ने भाग लिया. अब एस वी पी को, सगळ्यात महत्त्वाचं वाक्य, अब एस व्ही पी को स्वच्छ एवं हरित विद्यालय rating S H V R में अपग्रेड किया गया है. म्हणजेच काय, एस व्ही पी स्वच्छ विद्यालय पुरस्कार ही जी मोहीम होती, हीच मोहीम आता एस एच व्ही आर स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग यामध्ये अपग्रेड केलेली आहे. यामध्ये तिचं नाव बदलण्यात आलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे स्वच्छ विद्यालय पुरस्कारामध्ये आपल्याला प्रत्येकाला भाग घेणं बंधनकारक होतं, त्याचप्रमाणे इथे दे देखील प्रत्येक शाळेला भाग घेणं बंधनकारक आहे. एस एच व्ही आर सरकारी स्कूल स्कूलों, सरकारी सहायता प्रदान स्कूलों और शहरी और ग्रामीण दोनों क्षेत्रों में निजी स्कूलों पर लागू है.
हमारे उद्देश्य स्वच्छता को बढ़ावा देना, उचित स्वच्छता, नियमित सफाई और प्रभावी अपशिष्ट निपटान प्रणालियों के माध्यम से स्वच्छ और अच्छी तरह से बनाए रखे गए स्कूल सुनिश्चित करना, याना स्वच्छता को बढ़ावा देना, स्वच्छता शिक्षा, पर्यावरणीय स्थिरता, सामुदायिक की भागीदारी और निगरानी और पुरस्कार, ये हमारा उद्देश्य है. इस उद्देश्य से ये प्रोग्राम है मित्रों. तर याप्रमाणे आपल्याला या उद्देशाने आपल्याला या प्रोग्राममध्ये सहभागी व्हायचं आहे. काय आहे S H V R, आपली संकल्पना इथे स्पष्ट झाली असेल. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.